हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताई, दादा, आजी, आजोबा, सर्व चिमुकल्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, गुड मॉर्निंग. तर हे जे सगळं सकाळची जी गडबड चालू आहे ते ही सकाळची गडबड आहे. तर आमच्या सकाळ गडबड का असते तर सांगते. सकाळची मुलांची शाळा असते, सा पावणे आठला शाळा भरते आणि आमच्या फौजींना जावं लागतं सातला. सातला म्हणता येणारच नाही, ते पावणे सातला सातलाच जाते, कारण आमचा डेअरीचा व्यवसाय असल्यामुळे सकाळी शॉप साडेसहाला उघडा, सहाला उघडा, सातला उघडा, तर जे कस्टमरची लाईन असते ती चालूच असते. त्यामुळं यांचं फौजींचं आमच्या एकच मत असतं की होता होईल तेवढा लवकर शॉप उघडण्याचा ते प्रयत्न करतात. मी तर कधी कधी त्यांना बोलत असते की मिलिटरीची मला ड्युटी परवडली, पण हे प्रायव्हेट ड्युटी अजिबात परवडलेली नाही. कारण का तर सांगते, फौजमध्ये ड्युटीला पावणे आठला गे गेलं तरी चालायचं, कारण त्यांचं जे ड्युटीचं टायमिंग जे असायचं आठला असायचं, ते पावणे आठला गेलं तर चलून जायचं. पण आता इथं प्रायव्हेटमध्ये सिव्हिलमध्ये राहतो, कारण रिटायरमेंट झाले तर रिटायरमेंटनंतर सगळं काही बदलून जातं. सिव्हिलमध्ये कसं राहायचं, सिव्हिलमध्ये खरंच लोकं खूप हुशार असते. आणि ज्या वेळेस आपण मिलिटरीत राहतो, मिलिटरीतलं वातावरण वेगळं असतं, राहणीमान वेगळे असते, सगळं काही वेगळं असतं. तर इथं कसं आहे की सातला शॉप उघडावं लागतं म्हणजे लागतंच, तर आहे, कारण आमचा रूलच आहे की सातला उघडावं लागतं. तर हा चला तर सांगते आज मी डब्याला काय बनवलं होतं. सकाळी नाश्त्याला मी पोहे बनवलेलं होतं आणि नंतर मुलांसाठी कसं पोहे थंड होतं. तर सकाळचे साडेसात वाजले होते, तर माझा नाश्ता तर बनवून गेला होता. मुलांसाठी असं मिक्स व्हेजमध्ये घेवडा, बटाटा अशी मी भाजी बनवली होती आणि चपाती. रोज तर काय बनवायचं सगळं सगळ्यांनाच टेन्शन असतं आणि मला पण टेन्शन असते. तर आता ही दसरा काढायला चालू आहे बरं का. तर आमच्या समी सक्षमने घर घरातला व्हिडिओ काढून दाखवला आहे. तर हे माझ्या काही मिलिटरीतल्या आठवणी आहेत बरं का. जी जी डॉल आहे ती मी हातावरती ती विणकाम केलेलं आहे आणि सगळे पडदे वगैरे काढलेले धुण्यासाठी. आणि वातावरण पूर्णपणे खराब, म्हणजे ना पूर्ण आभाळ गच्च भरलेलं आहे. आत्ता पाऊस येईल, कधी काही पावसाची गॅरंटी नाही, कधी पण येऊ शकतो. तर असं सगळं आमच्या इकडं वातावरण आहे आणि दसरा पण काढायला सुरू आहे, पाऊस पण पडायला चालू आहे. तर तरीही आम्ही दसरा काढलेला आहे बरं का. आणि एक आमच्यात रूल आहे की पहिली चपाती आहे तर पहिल्या मुलाला द्यायची नाही. त्याचाच हा व्हिडिओ मी शूट केला आहे, कारण माझा सक्षम हा माझा पहिला मुलगा आहे. तर आमचे सासूबाई म्हणतात की पहिली चपाती पहिल्या मुलाला नाही द्यायची, तर मी देत नाही बरं का. कधी तर चुकून गेली असेल असेल तर मग अशी जास्तीत जास्त मी देत नाही. कधी पण मी दुसरी चपाती दुसरी चपातीच माझ्या सक्षमला मी डब्याला टाकत असते बरं का. तर त्याचा आज होमी बाबा दोन क्लास होते त्याची, एकला शाळा सुटते पण तो अडीचला येणार होता. तर म्हटला मम्मा मला पोहे पाहिजे, त्याला पोहे पण दिले आणि भाजी चपाती दिली, दोन्ही दिलं.
तर सकाळची खूप काट्यावरती म्हणतात ना, जसा काटा पळतो तसं मला पळावं लागतं. आणि आमच्या फौजींना बोलल्या बोलल्या जे तोंडातून बोलले की लगेच झालं पाहिजे. आणि खरंच खूप आम्हा तिघांना पळवतेत बरं का. जरी मी जाड असले ना तरी पण आम्हाला खूप, आमच्या फौजी मुलांना, मला आम्हाला सगळ्यांना खूप पळवतेत बरं का. तर आज माझा मोठा मुलगा आता स्कूलला चालला आहे. आता आज बघा तुम्ही किचनची अवस्था काय झालेली आहे माझी, कारण निम्मा स्वयंपाक झालेला होता. आणि मला नाही वाटत सगळ्यांचं किचन जवळ स्वयंपाकघरात स्वच्छ राहत असेल. स्वच्छ म्हणजे हे घे ते घे, हा डबा तो डबा, सगळीकडे पसारा होतोच बरं का. तर हे चाललेलं आहे आमचं सक्षम शाळेला. तर असं आहे सध्याचं आमचं वातावरण वगैरे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
काढ की थोड्या.
तर हा आहे माझा समीक्षा. तर आता थोडंसं आम्ही कोल्ड्रिंक घेतलेलं होतं, तर कोल्ड्रिंक सगळं फ्रीजमध्ये भरायला चालू आहे. काय आहे सांग समीक्षा, हे कशाची बॉटल आहे सांग? नाही नाही, ह्याचं नाव काय सांग? डुक्स सोडा. काय? डुक्स सोडा. आता हे स्टिंगचं एक बॉक्स आहे. आज आमच्या फौजी साहेबांनी मी शॉपमध्ये येईपर्यंत भरपूर असा जो नवीन माल आहे ना तो रिस्टॉक केलेला आहे, बघू शकता. तर आमच्या शॉपचं मेक ओव्हर केलेलं आहे बरं का, सगळं फर्निचर केलेलं आहे.
हे थोडं अजून काढ, थोडं अजून काढ की.
तर आता कोजागिरी कोजागिरी पौर्णिमा जवळ येत आहे बरं का. तर जो केशर मिल्क मसाला असतो कोजागिरी पौर्णिमेसाठी दूध मसाला लागतो ना, तो आहे दोन प्रकारचा आहे. तो दूध मसाला इथं दोन प्रकारचा दाखवते तुम्हाला. एक हा आहे, ह्याचं नाव सांगते, हा हा दूध मसाला आहे बरं का. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, सगळे मसाले जेम्स वगैरे आहेत. हा चिली गार्लिक सुहानाचा शेजवान चटणी आहे.
मम्मी, तीन राहिले सोडा आणि दोन दोन राहिले.
तो किचन किंग मसाला, लिट्टू चोको, नंतर ना केसर मिल्क आहे बरं का. ते केसर मिल्क, केसर मिल्क दूध मसाला आहे.
मम्मी मम्मी, ती दोन राहिले, ती दोन राहिले.
हा बोल. ऐक ना, ते दोन बॉटल आहेत ना त्या कोपऱ्यात ठेव, तिथं तिथं ठेव.
नॉर्मल
हां तिथं ठेव नॉर्मलमध्ये. कधी कधी सोडा तसं नॉर्मल नाही कोण मागत.
आणि दोन.
आ ते पण तिथंच ठेव. तर आज समीक्षने माझं काम हलकं केलं आहे, नाहीतरी मला जसं मी दिवसभर शॉपमध्ये मी असते ना, तर सगळं सामान आलेलं लावायचं वगैरे सगळं काम मीच करत असते. तर आपल्या सगळ्यात जास्त ना चाकवते, चाकवत्यांचं सगळ्यात जास्त जे बेकरी आयटम आहेत चाकवत्यांची खारी आहे, बघू शकता. कोण आहे, काजलचा फोटो आहे, पायाला लागलं की समीक्षा. टोस्ट आहे, खारी आहे वेगवेगळ्या प्रकारची, बघू शकता.
तर आपलं शॉप कशाचं आहे? तर आमचं शॉप आहे दुधाची डेअरी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट आहे, मेलोडी चॉकलेटसुद्धा आहे बरं का. मला माहीतच नव्हतं, मी कधी खात पण नाही मेलोडी चॉकलेट. इथं कॉलेज आमच्या इथं जवळ असल्यामुळे ना मुली मागायच्या. मी म्हणलं नेमकं चॉकलेट कसं आहे, तर म्हणलं हे खाल्लं आहे आपण, चॉकलेट खाल्लं होतं बऱ्याचदा. तर सुजीस टोस्ट पण आहे बरं का आपल्या इकडं. वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेड आहे, सँडविचवाला सुद्धा ब्रेड भेटतो, चाकवत्यांचाच आहे बरं का. तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता, किती कडक ऊन पडलं आहे. थोडंसं माझं चुकलं, मी सकाळी ना जे आभाळ गच्च भरलेलं आणि मोठा जोरदार पाऊस पडलेला होता ना, त्याचा व्हिडिओ बनवायला पाहिजे होता. ते वरून पाऊस पडायला सुरू होता आणि माझे कपडे धुवायला सुरूच होते. तर काही वातावरणाचं काही सांगता येत नाही, कधी येईल पाऊस आणि कधी थांबेल काही सांगते. कधीही पाऊस येतो, कधीही ऊन पडतं आणि दसराही काढायला चालू आहे. तर चला, मी तर ठरवले किती पाऊस येतात दसरा तर काढायचा, अजिबात काही ठेवायचं नाही. तर बाय. टिंग पण लावणार आहे आता. फ्रीजमध्ये कुठं जागा नाही रे गुड्डू.
काय तुझे
हा राहू दे रे, डिसिप्लिन ना पप्पा खवळते, पप्पांचं डिसिप्लिन असतंय गुड्डू. इथं तिथं बॉटल लावू देत नाहीत पप्पा. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बघू शकता. आमचा मिक्सर दरवाजा उघड रे दरवाजा.
ए, इथं आहे.
तर बघू शकता कोल्ड्रिंकचे प्रकार. आता किती प्रकार आहेत नाही सांगता येणार अंदाजे आकडा.
मम्मी, इथं थोडे आहे जागा वर आहे. ए, थोडे वर लाव.
नको रे, मिक्समध्ये पप्पा नाहीत लावू देत बाळा. दूध, दही, लस्सी आणि आपलं दुधाचं कलेक्शन असतंय बरं का, संकलन होतं. तर म्हशीचं फ्रेश ताजं दूध भेटतं बरं का. सध्या महाळ चालू आहे त्यामुळे ना दूध खूप जातं. आ बरं घे, दूध भरपूर जातं बरं का. त्यामुळे आता सध्या दूध कमी पडायला लागलेलं आहे, कारण दुधाची मागणी जास्तच आहे सध्या. तर नक्की सांगा आमच्या शॉपचा मेकओव्हर कसा केला आहे. पहिल्या खाली फक्त काचा होत्या, तर हे असं फर्निचर करून घेतलं आहे आणि स्लायडिंग केलं आहे. कधी कधी शॉपमध्ये ना उंदीर मामांची एंट्री होते आणि बरेच काही आयटम आहेत ना ते फोडण्याचा प्रयत्न करतात उंदीर मामा, त्यामुळे असं करून घेतलं आहे. तर शॉप कसा, शॉपचा मेकओव्हर कसा केला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. बाळा खायला चालू केलं तू, हे काय सांगितलंय मी, खायचं नाही म्हणून सांगितलंय ना? व्हिडिओमध्ये काय दाखवलं होतं, बाहेरचं खाल्ल्यानंतर काय होतं? हां खायचंच. तर चला शॉपमध्ये पण येऊन बराच वेळ झाला. घरचं सगळं जे दसरा काढायचं आहे घरचं पण भरपूर सगळं काम करून आलेलं आहे. शॉपमध्ये पण भरपूर कोल्ड्रिंक वगैरे आमच्या फौजी साहेबांनी बरंच तुम्हाला मी दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये की सगळं काही बरंच सामान आणलं तर सगळं लावून घेतलेलं आहे. आता थोड्या वेळाने घरी जायचं आहे मला.
तर म्हणलं आता चला मला व्हिडिओचा एंड करावा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बाय.